दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता आमच्या शेतकऱ्यांना सांगा ना.
मी रामदास शिवाजी शिवतरे, तालुका भोर, जिल्हा पुणे, गाव उतरवली.
गावात उतरवली.
गाव उतरवली इथून आलोय.
हा. तुम्ही जे आता आज सकाळी आलात, आज सकाळी आल्यानंतर अं, आपल्या इथे किती म्हशी होत्या बघायला?
आपल्याकडं साधारण सात गाड्या म्हणजे सत्तर म्हशी आल्या होत्या.
सत्तर म्हशी आल्या होत्या. त्यात तुम्हाला सगळ्या पसंत समाधान वाटल्या?
हा, त्या बघून मला समाधान वाटलं आणि मगच मी खरेदी केले चार म्हशी.
बरं. जे मी तुम्हाला सकाळी दूध सांगितलं म्हशींचं, बाबा एक सहा सहा लिटर देते, सात सहा लिटर देते, तेवढे दिलेत काय दूध?
हा, ते दूध त्याप्रमाणे दिलं त्यांनी.
हा हा. इथं बाकीच्या शेतकऱ्यांनी बी जे अं, म्हशी घेतल्या, खरेदी केल्या, त्या माध्यमातून त्यांचं तुम्हाला कसं काय वाटलं बाबा इथं गर्दी म्हशी घेणं?
हा, आणि बऱ्याच ठिकाणाहून लांब लांबून लोक आली होती म्हशी खरेदीसाठी आणि इथून बऱ्याच म्हशी विकल्या गेल्या, म्हणजे अगदी बऱ्या प्रमाणात त्यात वि- विक्री पण झाली त्यांची.
हा हा.